नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. शंतनू हॉस्पिटलमध्ये येताच आता मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी चल पटकन आपल्याला निघायचंय. तेव्हा मंजिरी लागते, दादा अरे कुठे जायचंय? तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी तू विसरलीस का, आपल्याला हे पंढरपूर सोडायचंय, आपल्याला निघायची तयारी करावी लागेल, चल पटकन. मध्येच या रायाने घोळ घातला म्हणून आपण इथे थांबलोय, पण आता बास, आता पुरे झालं, आता आपल्याला निघावंच लागेल. आता मात्र जय घोरपडे खूपच खुश होतो आणि रायाकडे बघत हसतच मनाशीच म्हणू लागतो, राया तुझं तर खूप अवघड झालंय बाबा, आता तुझ्याकडनं तुझी आई पण निघून गेली आणि आता तर तुझी मिसफायर पण तुला सोडून चालली, तू एकटा पडलास राया, असे म्हणत जय घोरपडे मात्र हसू लागतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, हे बघ दादा ऐकून घे, आपण आता नाही जाऊ शकत. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी मला आता काही ऐकायचं नाही आहे, एकतर तुझ्या रायामुळे सगळा घोळ झालाय, त्यामुळे आता बास पुरे झालं, आता निघायचं लगेच, चल मंजिरी, असे म्हणत आता शंतनू दादा मंजिरीचा हात पकडतो आणि ओढतच तिला घरी घेऊन येतो आणि लगेच रूममध्ये येताच आता शंतनू ओरडतच मंजिरीला लागतो, हे बघ मंजिरी मला आता एक शब्दही ऐकायचा नाही, त्यामुळे प्लीज मंजिरी आवर पटकन आणि निघ इकडनं. तेव्हा मंजिरी लागते, जमणार नाही, मी कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार आहे दादा, कारण आत्ता रायाला माझी खरी गरज आहे. अरे रायाच्या आईचा ॲक्सिडेंट झाला आहे त्या हॉस्पिटलमध्ये आणि अशा अवस्थेत आपण रायाला एकट्याला सोडून जायचं नाही या दादा, मी नाही येऊ शकत. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी आपल्याला निघावंच लागेल, त्यामुळे आता एकही कारण चालणार नाही, आता पुरे झालं. तेव्हा मंजिरी लागते, दादा सांगितलं ना मी रायाला सोडून कुठे येणार नाही, आजवर प्रत्येक संकटात राया माझ्या पाठीशी उभी राहिला, प्रत्येक वेळेस त्यांनी खंबीरपणे माझी साथ दिली आणि जेव्हा आता त्याला माझी गरज आहे तेव्हा मी त्याला सोडून जायचं जमणार नाही, मी रायाच्या मदतीला इथेच थांबणार जोपर्यंत त्याची आई बरी होत नाही तोपर्यंत. तेव्हा लगेच शंतनू लागतो, हे बघ मंजिरी आपल्याकडे वेळ नाही आहे, आपल्याला इकडनं जावं लागेल, का ते राया पुराण धरून बसते, अगं का सारखी राया राया करते, अगं कधीतरी या सख्या भावाचा विचार कर आणि याचा विचार करून याचा ऐक. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे दादा तू म्हणतोयस ना मी तुझं ऐकते, मी तुझ्याबरोबर लगेच यायला तयार आहे, पण असं काय कारण आहे ज्यामुळे आपण हे पंढरपूर सोडून निघतोय? अरे आपण इकडे का राहू शकत नाही, एवढी कसली घाई आली सांग ना दादा, असं काय कारण आहे? तेव्हा शंतनू लागतो, हे बघ मंजिरी मी काहीही सांगू शकत नाही, पण आत्ता आपण इकडे राहू शकत नाही एवढं फायनल आहे, त्यामुळे निघायचे लगेच. तेव्हा मंजिरी लागते, दादा तू फक्त मला एकदा कारण सांग, एक शब्द इकडचा तिकडं न करता ही मंजिरी तुझ्यासोबत यायला तयार आहे. पण शंतनू दादा मात्र काहीही सांगायला तयार नसतो. तेव्हा तो मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी आता लगेच निघ, असे म्हणत आता शंतनू मंजिरीचा हात पकडून तिला ओढतच बाहेर आणणार, तेच दरवाजात नाना आलेले असतात. आता नाना मात्र लगेच हात अडवतात आणि शंतनूला लागतात, बा झालं शंतनू, तू मंजिरीला इकडनं घेऊन जाऊ शकत नाही. आता शंतनू मात्र नानांकडे बघू लागतो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आया मात्र टेन्शनमध्ये असतो. तेव्हा तो विठुरायाला म्हणत असतो, अरे विठुराया, हे समजा काय चाललंय तुला दिसतंय ना? अरे बघ, एकतर या घोरपडेने माझ्या आईला रगा दिलंय आणि आईला आपलंसं करून ठेवलंय. आता आईच्या तब्येतीसाठी मला काही बोलता आलं नाही, ते झालं एक, आणि इकडे मिसफायरला तिचा दादा घेऊन निघालाय. मी काय करू? माझ्यापासनं माझी मिसफायरही दूर जाते आणि माझी आईही दूर जाते. मी काय करू विठुराय, बघतोयस ना तू, आता तुलाच काहीतरी करावं लागेल. त्याच वेळेस डॉक्टर येतात आणि म्हणू लागतात, राया अरे आता टेन्शन घेऊ नको, आता तुझी आई आउट ऑफ डेंजर आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच डॉक्टर, म्हणजे आता ती बरी होईल? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो आता तुझ्या प्रयत्नांना यश येणार आहे, तुझी आई बरी होणार आणि एकदा का शुद्धीवर आली की ती तुला ओळखणार सुद्धा. तेव्हा लगेच आता राया खुश होतो आणि म्हणू लागतो, खरंच डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो राया, तुझ्या प्रयत्नांना यश आलं, तुझी आई लवकरात लवकर बरी होणार, एकदम स्टेबल होणार आहेत त्या. त्याच वेळेस जय घोरपडे येतो आणि म्हणू लागतो, वा डॉक्टर, म्हणजे रक्त मी दिलं आईला, माझ्यामुळे आईचा जीव वाचला आणि सगळं क्रेडिट या रायाला देताय का तुम्ही? तेव्हा राया लागतो, नाही रे घोरपड्या, मला क्रेडिट नकोय, माझी आई ठीक झाली ना एवढंच खूप झालं माझ्यासाठी. डॉक्टर आता तिकडनं निघून जातात. त्याच वेळेस जय घोरपडे म्हणू लागतो, राया हे सगळं क्रेडिट तुला घेताना तुला काहीच वाटत नाही? तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपड्या मला माहिती तू रक्त दिलं म्हणून आईचा जीव वाचला, पण खरंच घोरपड्या हे सगळं क्रेडिट तुला घे, मला या क्रेडिटची गरज नाही. मला माझी आई फक्त पहिल्यासारखी नीट झालेली बघायची आणि तिने मला ओळखलेलं बघायचं. कधी एकदा माझी आई मला हाक मारते असं झालंय मला. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए राया काय माझी आई माझी आई लावलं रे, तू विसरलास का? आईला रक्त मी दिलंय आणि मी रक्त दिल्यामुळे तिचा जीव वाचलाय, त्यामुळे ती माझी आई झाली. त्यामुळे काय म्हणायचं राया, जयची आई. कसं म्हणायचं, जयची आई. तेव्हा लगेच राया मात्र आता रागानेच असं तोंड बारीक करून घोरपडेकडे बघू लागतो. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, हे जे काही तोंड झालंय ना आता ते असंच नेहमी असायला पाहिजे, मला लय भारी वाटतं. त्यामुळे काय म्हणायचं, जयची आई. म्हण म्हण पटकन. राया मात्र गप्प असतो. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, म्हणतोस की नाही, चल पटकन बोल की पुढच्या आठवड्यात परत रक्त द्यायचं आईला, त्यावेळेस मी विचार करीन. बोल बोल बोल, द्यायचंय ना रक्त आठ दिवसांनी? तेव्हा राया म्हणू लागतो हो. त्यावर जय म्हणू लागतो, द्यायचंय ना, मग चल पटकन बोलून घे. आता लगेच राया म्हणू लागतो, जयची आई. त्याच वेळेस जय कानाला बोट लावतो आणि म्हणू लागतो, राया अरे एवढं हळू बोलल्यानंतर कसं ऐकू जाणार? अरे असं कानाला खणखण आणि मनालाही खणखण ऐकू गेलं पाहिजे असं बोलायचं माणसाने, बोल बोल मोठ्याने. आता लगेच राया आपल्या आईच्या जीवासाठी म्हणू लागतो जयची आई. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, वाह कसलं भारी वाटतंय ना हे ऐकायला. इथून पुढे असंच म्हणायचं. आणि हो, एकदा काही शुद्धीवरती आली की आधी भेटायला मी जाणार. तेव्हा राया लागतो, हो आई शुद्धीवर येऊ दे, कधी तिला भेटेल असं झालंय. असे म्हणत राया मात्र तिथेच वाट बघत बसलेला असतो. तर इकडे आता घरी नानांनी आता शंतनूला अडवलेलं असतं. तेव्हा शंतनू लागतो, नाना हे बघा आमच्या मार्गातला अडथळा होऊ नका, आम्हाला जाऊ द्या. तेव्हा नाना म्हणू लागतात, जमणार नाही शंतनू, मी तुला मंजिरीला कुठेही घेऊन जाऊ देणार नाही. आता बास झालं, पुरे झालं तुझं. आजवर लय ऐकून घेतलं शंतनू तुझं, आता बास, आता तुझं काही चालणार नाही, हे घर माझं आहे लक्षात ठेव. तेव्हा शंतनू ओरडतच म्हणू लागतो, नाना प्लीज मला जाऊ द्या, मी मंजिरीचा मोठा सक्का भाऊ आहे आणि तिच्या बाबतीत निर्णय घेण्याचा मला पूर्ण अधिकार आहे, त्यामुळे नाना तुम्ही मला अडवू शकत नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, बास, हे घर माझं आहे सांगितलं ना, हा बाजार नाही आहे तुझा आरडाओरडा ऐकून घ्यायला, त्यामुळे बास पुरे झालं. माझ्या या लेकीला तू इकडनं घेऊन जाऊ शकत नाही आणि मी तुला जाऊ देणार नाही शंतनू. तुला हवं तर तू इथे राहू शकतो, काय प्रॉब्लेम आहे, आपण सगळे गुन्ह्या गोविंदाने राहू, पण का तुला एवढी घाई आहे जाण्याची, अरे असं काय कारण आहे? तेव्हा लगेच शंतनू लागतं, हे बघा नाना प्लीज माझं ऐका, मी हात जोडतो तुमच्यासमोर, पण आम्हाला जाऊ दे, आम्हाला अडवू नका. तेव्हा लगेच आता शंतनू नानांसमोर आता मंजिरीचा हात पकडतो आणि ओढतच तिला घेऊन येणार. तेच आता रागाच्या भरात नाना लगेच शंतनूच्या हातातनं मंजिरीचा हात ओढून आपल्या हातात धरतात आणि लागतात, बास शंतनू, सांगितलं ना हा बाप त्याच्या लेकीला कुठे बी जाऊ देणार नाही. आता मंजिरीला मात्र काय करावं काय बोलावं काही सुचत नसतं, पण शंतनूचे हात दगडाखाली असतात, त्यामुळे काही करून त्याला निघावं लागणार म्हणजे लागणार. तेव्हा शंतनू लगेच आता नानांच्या हातनं मंजिरीचा हात सोडू लागतो आणि तो, नाना बास पुरे झालं, आता मी मंजिरीला घेऊन जातोय म्हणजे जातोय, असे म्हणत आता शंतनू दादा मात्र नानांना धक्का देतो आणि मंजिरीला वरतून इकडे खाली हॉलमध्ये घेऊन आलेला असतो. तेव्हा मंजिरी वागते, बास झालं दादा, अरे काय वागतोय काय बोलतोय याचं तरी भान आहे का तुला? माझ्या नानांशी असं वागताना तुला काहीच नाही वाटलं? तू त्यांना धक्का मारतोय दादा, अरे माझा दादा असा कधीच नव्हता शंतनू दादा, हे का वागतोय तू असं? तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी मी जे काय वागतोय ते मला खरंच नाही पटत गं, पण आपल्याला इथे थांबणं खरंच खूप कठीण आहे, त्यामुळे प्लीज मंजिरी मला समजून घे, चल इकडनं जाऊया. तेव्हा लगेच नाना येतात म्हणून लागतात, बाद झालं शंतनू, सांगितलं ना मी मंजिरीला घेऊन तुला इकडनं जाऊ देणार नाही, असं काय कारण आहे ज्यामुळे तुला जाण्याची एवढी घाई आहे, सांग ना. तेव्हा शंतनू लागतो, हे बघा मी काही सांगू शकत नाही, पण प्लीज नाना मी हात जोडतो, आम्हाला जाऊ द्या प्लीज. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही शंतनू, हे बघ हे घर एकत्र कुटुंब आहे, आपण सगळे एवढी लोकं आहेत, मग तू काय आहे तुझ्या मनात हे सांगून टाक ना, तू घाबरू नको, आपण सगळे मिळून त्याचा सामना करूया, काय आहे तुझ्या मनात बोल ना शंतनू. तेव्हा शंतनू लागतो, नाना मला माहिती आहे तुमचं आमच्यावरती खूप प्रेम आहे हो, तुम्ही खरंच खूप चांगली माणसं आहे, पण नाना प्लीज मी आत्ता नाही थांबू शकत, मला जाऊ द्या, माझे हात दगडाखाली गुंतले तो, मी इथून गेल्याशिवाय इथे काही चांगलं होणार नाही आणि जर मी मंजिरीला घेऊन नाही गेलो तर मोठा अनर्थ घडेल हो. जे घडायचं नको ते घडून बसेल. प्लीज नाना मला जाऊ दे. तेव्हा नाना म्हणू लागतो तसं काय घडणार आहे शंतनू, सांग ना, अरे बोल ना, तू काही लपवतोय का आमच्यापासनं? तेव्हा लगेच आता शंतनू मात्र बाजूला जातो आणि म्हणू लागतो मी जे काही करतोय, जे काही वागतोय एवढ्यात ते माझं मलाच माहिती नाही, पण मला एवढं मात्र माहिती माझ्या आयुष्यात हे जे काही क्षण आले ना त्याबद्दल मी कुणाला काहीच सांगू शकत नाही. माझी घुसमट होते, माझं मन दुखावलं जातं आहे. आता मात्र मंजिरी आपल्या दादाकडे बघू लागते. त्याच वेळेस शंतनू लागतो मंजिरी प्लीज, त्यामुळे चल आपण इकडनं निघून जाऊया. तेव्हा मंजिरी लागते दादा ऐकणार आहे, रायाची आई जोपर्यंत ठीक होत नाही तोपर्यंत थांबूया की. तेव्हा नाना म्हणू लागतात ऐक ना शंतनू, मंजिरी म्हणते ते अगदी बरोबर आहे, रायासाठी तरी थांबावंच लागेल की नाही. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो ठीक आहे मंजिरी, तुला रायाची आई शुद्धी वर येईपर्यंत थांबायचं आहे ना तोपर्यंत हा तुझा दादा थांबायला तयार आहे, पण जेव्हा रायाची आई शुद्धीवर येईल तेव्हा लगेच आपण हे पंढरपूर सोडणार आहे, ठरलं? असे म्हणत आता लगेच शंतनू दादा तिकडनं निघून जातो. आता मात्र नाना आणि मंजिरी एकटक बघू लागतात, कारण नक्कीच दादा कुठल्या तरी मोठ्या संकटात आहे आणि तो आपल्यापासनं काहीतरी सिक्रेट लपवतोय हे मात्र नाना आणि मंजिरीला कळालेलं असतं. तर आता इकडे शंतनू दादा आता निक्कीला भेटण्यासाठी आलेला असतो. आता त्या अडगळीच्या खोलीत येताच खुर्चीवरती मात्र निक्की नसते. तेव्हा शंतनू दादा आजूबाजूला बघतो आणि निक्कीला आवाज देतो. त्याच वेळेस पाठीमागनं निक्की येते आणि मला लागते हा बोल, काय आहे? तू अजून निघाला नाही, अजून गेला कसा नाही? तेव्हा शंतनू लागतो हे बघ निक्की माझं ऐकून घे, मला काय म्हणायचं आहे. तेव्हा निक्की बोट दाखवत शंतनू दादाला म्हणू लागते ए आवाज खाली. जेव्हा निक्की बोलते ना तेव्हा तिचंच ऐकायचं, तिच्यासमोर जास्त उडायचं नाही आणि जास्त बोलण्याचा प्रयत्न करायचा नाही, आवाज खाली. तू गेला नाही अजून? तेव्हा शंतनू लागतो हे बघ माझं ऐकून घे. तेव्हा निक्की म्हणू लागते तू अजून गेला नाही ना, मग बघ या निक्कीकडे तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, आता ते मी तुला दाखवते. असे म्हणत निक्की त्या खुर्चीवरती बसते आणि आपल्या खिशातनं मोबाईल काढते आणि म्हणू लागते तुला सांगितलं होतं ना तू लगेच कामाला लागायचं, निघायचं, सुटायचं इकडनं, पण नाही, जे करायचं ते करत नाही ना तू, आता तुला सरप्राईज बघून कसला धक्का बसतोय बघच तू. असे म्हणत निक्की लगेच आपल्या मोबाईलमध्ये आपल्या माणसांना व्हिडिओ कॉल करते. आता मात्र लगेच निक्की तर मोबाईल शंतनू दादाला दाखवतच म्हणू लागते बघ आपलं एक पार्सल दुबईला निघालंय, बघ बघ. आता त्या व्हिडिओमध्ये निक्कीची गुंड आता एका व्यक्तीला, म्हणजे ती नेमकं शंतनू दादाची बायको असते की कोण असते हे तर काही इथे दाखवलं नसतं, पण ती नेमकं शंतनू दादाची बायकोच असणार. आता तिला एका पेटीमध्ये पॅक करून घेऊन चाललेले असतात. आता मात्र लगेच शंतनू दादा म्हणू लागतो निक्की थांबव, हे सगळं थांबव, तिला काही करू नको निक्की, प्लीज हे सगळं थांबव निक्की, अगं कुठे चालवलंय तिला, तिने काही केलं नाही आहे गं. तेव्हा निक्की म्हणू लागते सांगितलं ना तुझ्या बहिणीला घेऊन इकडनं निघायचं, नाहीतर मी जे ठरवलं ना ते मी करतेच. आता बघ आपलं पार्सल दुबईला चाललंय. आता लगेच ती गुंड ते पेटीचं दरवाजा लावून घेताच आता त्यावरती आता रॉकेलचा ड्रम ओतू लागतात. आता जय घोरपडे आणि राया दोघेही आपली आई कधी शुद्धीवर येईल याची हॉस्पिटलमध्ये वाट बघत असतात. तर इकडे शंतनू दादा निक्कीला म्हणत असतो, निक्की प्लीज थांबव ना गं हे सगळं, थांबव निक्की, अगं ते रॉकेल ओतताय त्याच्यावरती, ब भडका होईल, नको नको निक्की प्लीज थांबव हे सगळं, निक्की प्लीज ऐक माझं, थांबव त्या लोकांना. आता ते लोक लगेच आपल्या खिशातनं माचीस काढतात आणि लगेच आता काडी ओढतात. त्याच वेळेस शंतनू दादाला काय करावं काही सुचत नाही. शंतनू दादा पटकन आता एक चाकू घेतो आणि निक्कीच्या गळ्याला लावतो आणि लागतो, निक्की थांबव त्या लोकांना, थांबव नाहीतर मी तुझा गळा चिरेला. तेव्हा निक्की मला लागते, मारायचंय तुला, मला मारायचंय, मारून टाक, चल पटकन मारून टाक. अरे काय फायदा होणार आहे मला मारून, ना तुझं तिकडचं पार्सल वाचणार आहे ना इकडे तुझ्या बहिणीचं काही होणार आहे, मला मारून काही उपयोग होणार नाही, त्यामुळे चल तुला जे करायचं सांगितलंय ना तेच करायचंय. आता मात्र लगेच शंतनू दादा आपल्या हातातला चाकू फेकून देतो आणि लागतो, सॉरी सॉरी मी चुकलो निकी, मी पुन्हा असं नाही करणार, पण तिला काही करू नको गं, प्लीज माझं ऐकून घे. तेव्हा लगेच आता निक्की येऊ लागते, तिला जर काही झालं तर आयुष्यभर तुला मंजिरी मंजिरीच करावं लागेल, त्यामुळे विचार कर तुला मंजिरीला घेऊन जाऊन तिला वाचवायचं आहे की नाही. आता मात्र शंतनू दादा खूपच घाबरलेला असतो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आता रायाची आई मात्र आता शुद्धीवरती आलेली असते, नर्स तिथेच असतात. तेव्हा लगेच रायाची आई म्हणू लागते, ए माझ्या लेकरा, अरे कुठेस तू, अरे माझ्या लेकरा कुठेस तू. तेवढ्यात लगेच नर्स म्हणू लागतात, आई तुम्हाला काही होतंय का आई. आता रायाच्या आईने मात्र डोळे उघडलेले असतात. त्याच वेळेस नर्स मात्र खुश होते आणि लागते रायाभाऊला सांगावं लागेल आईला शुद्ध आली, असे म्हणत नर्स धावतच बाहेर निघालेले असतात. तर इकडे आता राया मात्र टेन्शनमध्ये बसलेला असतो. तेव्हा मंजिरी येते आणि लागते, राया टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल, हे बघ तुझी आई नक्की शुद्धीवरती येईल, ती बरी होईल. तेव्हा राया लागतो, मिस बाहेर कधी एकदा माझी आई शुद्धीवर येते आणि मला राया अशी हाक मारते असं झालंय गं, खूप दिवसापासून आईच्या तोंडची हाक ऐकली नाही, खरंच असा आतुर झालाय गं हा राया. त्याच वेळेस नर्स धावत येते आणि लागते, रायभाऊ आईला शुद्ध आली. आता मात्र राया मंजिरी दोघेही धावतच इकडे आईच्या रूममध्ये आलेले असतात. त्यांच्या पाठोपाठ घोरपडे आलेले असतो. आता मात्र राया आईकडे डोळे भरून प्रेमाने बघत असतो. कधी एकदा आई आपल्याला ओळखते, आपल्याला प्रेमाने हाक मारते असं त्याला झालेलं असतं. पण मात्र आता आई हाक न मारता असा हात करून इकडे लेकरा इकडे असं खुणावत असते. आता राया मात्र पुढे येत असतो, पण रायाची आई मात्र मागेच कुणाला तरी खुणवत असते, कुणाला म्हणजे घोरपडेला. आता लगेच रायाजवळ जाणार, तेच रायाची आई मला लागते, किसना, अरे किसना ये की. आता रायाला धक्काच बसतो, किसना दादा म्हणजे जय घोरपडे. आता राया पटकन पाठीमागे वळून बघतो तर जय घोरपडे उभा असतो आणि आई त्यालाच हाक मारत असते.
आता लगेच जय धावतच रायाला बाजूला लोटून आईजवळ येतो, आईचा हात हातात घेतो आणि लागतो, आई बोल ना, अगं कशी आहेस तू, बरी आहेस ना? तेव्हा त्याची आई म्हणू लागते, अरे किसना कुठे होता इतक्या दिवसापासनं, अरे मला किती आठवण होत होती, मला इथे नाही राहायचं किसना, मला घरी घेऊन चल किसना, मी नाही राहू शकत इथे. तेव्हा जय म्हणू लागतो, आई काळजी करू नको, तू बरी झाली की आपण लवकरात लवकर घरी जाऊया, टेन्शन घेऊ नको. आता मंजिरीला आणि रायाला मात्र वाईट वाटतं, कारण राया एवढा आतुर असतो आपल्या आईच्या प्रेमासाठी, पण आई मात्र त्याला काही ओळख देत नाही. त्याच वेळेस मंजिरी आता रायाच्या खांद्यावरती हात ठेवते आणि त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात लगेच राया आता आई आई असे करत आईजवळ येतो. आई मात्र रायाला घाबरते आणि लागते, ए किसना कोण आहे हा, याला इकडनं बाहेर पाठव, मला भीती वाटते, याला इकडनं बाहेर पाठव. रायाचं मन मात्र खूपच तुटलेलं असतं. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागते, राया दिसत नाही का, समजत नाही, आई घाबरते तुला, निघ इकडनं, जा बाहेर. आता राया मात्र तिथेच उभे राहून एकटक आपल्या आईकडे बघत असतो. तेव्हा आई म्हणू लागतो, किसना सांग ना, याला बाहेर काढून दे ना, मला भीती वाटते रे. तेव्हा जय म्हणू लागते, ए मंजिरी अगं जा ना याला घेऊन इकडनं, घाबरते आई याला, कसला अवसान याचं, जा घेऊन. आता राया मात्र खूपच दुखावल्या गेलेला असतो. मंजिरी आता त्याकडे एकटक बघत असते. तर इकडे आपल्या आईला म्हणू लागतो, आई तू शांत हो, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा त्याची आई म्हणू लागते, किसना मला इकडनं घेऊन चल रे, आपण दोघे मस्त घरी राहूया, मला इथे नाही राहायचं, या लोकांची भीती वाटते मला. तेव्हा लगेच येऊ लागतो, आई काळजी करू नको, आपण लवकरच घरी जाणार आहोत, तू बरी झाली की आपण लवकर घरी जाऊया. तर त्या इकडे आता घोरपडे मात्र निक्कीला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा लगेच आता निक्की मात्र हातात हात देऊन आता घोरपडेच्या हातात हात मिळून thank you म्हणू लागते. तेव्हा जय म्हणू लागते, ए, तुझं हे thank you sorry राहू दे तुझ्याकडे, पण असं काय तुझ्याकडे सिक्रेट ज्यामुळे तो शंतनू एवढा टराटर घाबरतोय तुला? तुम्हाला काही सांगितलं नाही त्याबद्दल? आपण दोघे मित्र आहोत ना, मग सांग ना नेमकं असलं काय सिक्रेट लपवलंय तू? तेव्हा निक्की मनाशीच म्हणू लागते, अच्छा गोड गोड बोलून माझ्याकडनं सिक्रेट काढून घ्यायचं या घोरपडेला, पण मी निक्की आहे निक्की, एवढं विसरू नको. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, निक्की मनातल्या मनात बोलून झालं असेल तर मोठ्याने बोलशील का? तेव्हा निक्की म्हणू लागते, हे बघ आमच्या दोघांमधलं सिक्रेट मी कुणालाही सांगणार नाही, सिक्रेट ते सिक्रेटच असेल. तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की एक गोष्ट लक्षात ठेव, शत्रूचा दुश्मन आपला मित्र असतो आणि दोघे जण एकत्र आलो तर आपण काय करू शकतो हे तुला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे प्लीज निक्की असं करू नको, जे काही सिक्रेट आहे ते मला सांगून टाक. तेव्हा निक्की म्हणू लागते, जमणार नाही, मी हे सिक्रेट कुणालाही सांगणार नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, पण त्या शंतनूने त्या राया आणि मंजिरीला सांगितलं तर मग काय करशील? तू नाही सांगणार पण शंतनू तर सांगू शकतो ना. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही शंतनू ही एक शब्दही बोलणार नाही, तो काहीही सांगणार नाही, मला याची खात्री आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे एवढा कॉन्फिडन्स, पण तो राया कसा आहे तुला माहिती आहे ना, तो काहीही करू शकतो, कसलाही शोध लावू शकतो, त्यामुळे तो तुझ्यापर्यंत नक्की पोचेल. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो आहेच माझा राया असा.
तो माझा राया आहे ना, तो काहीही करू शकतो. पण शंतनू ना त्यांना सिक्रेट सांगणार ना राया माझ्या सिक्रेटपर्यंत पोचू शकत ना मंजिरी माझ्या सिक्रेटपर्यंत पोचू शकत. त्यामुळे आता राया आणि मंजिरी बाजूला होणार, हे पंढरपूर सोडून मंजिरी आणि शंतनू कायमचे निघणार असे आता निक्कीने ठरवलेलं असतं. तर त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता राया आणि मंजिरी निक्कीच्या घरी आलेले असतात. आज काही करून आपल्याला या निक्कीच्या घरात काहीतरी असा पुरावा सापडायचा ज्यामुळे ती निक्की दादाला ब्लॅकमेल करते हे आपल्याला कळायलाच पाहिजे असे म्हणतात. आता राया आणि मंजिरी निक्की घरात नाही आहे हे बघून आता घराचा शोध घेऊ लागतात. त्याच वेळेस आता निक्की नागपूरला गेल्याचं एक तिकीट रायाला सापडतं. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर दादा तुला घेऊन नागपूरला जाणार होता ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते हो. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, नक्कीच नागपूरचा काहीतरी संबंध आहे, आपल्याला नागपूरला जाऊन याचा शोध घ्यावाच लागेल.